नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. pm kisan योजनेच्या धर्तीवरच नमो शेतकरी सन्मान निधी योजना चालू करण्यात आली होती. नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत पहिला हप्ता सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित झाला होता, पण त्यानंतर दुसऱ्या हप्त्याचं कोणतंही अपडेट आलेलं नव्हतं. त्यामुळे सर्व शेतकरी नमो शेतकरी योजनेच्या दुसऱ्या हप्त्याच्या प्रतीक्षेत होते. अशा सर्व शेतकऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची अशी नवीन अपडेट आलेली आहे. नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता वितरित करण्याचा मार्ग आता मोकळा झालेला आहे आणि लवकरच नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा सुद्धा होणार आहे. याबाबतची नवीन अपडेट आलेली आहे आणि त्या संदर्भातला एक नवीन जी आर सुद्धा शासनाकडून प्रदर्शित करण्यात आलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा दुसरा हप्ता कधी येणार व नेमका जी आर काय आलेला आहे त्याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
महाराष्ट्र शासन कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग यांच्याकडून दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आलेला हा जी आर आहे. या जी आरचं शीर्षक असं आहे, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत दुसरा हप्ता लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी रुपये एक हजार सातशे ब्याण्णव कोटी इतका निधी वितरित करण्याबाबत. अशा प्रकारचं या जी आरचं शीर्षक होतं. आता या जी आरची प्रस्तावना आपण अगदी थोडक्यात पाहूया आणि शासन निर्णय अगदी डिटेलमध्ये जाणून घेऊया. सन दोन हजार तेवीस चोवीसच्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी सन्मान निधी योजना घोषित करण्यात आली होती. केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देणार देण्यात येणाऱ्या प्रतिवर्ष प्रति शेतकरी सहा हजार रुपये या अनुदानामध्ये राज्य शासनाची आणखी रुपये सहा हजार इतक्या निधीची भर घालणारी नमो शेतकरी योजना ही राबवण्यास मंजुरी देण्यात आली होती. या योजनेअंतर्गत आता दुसरा हप्ता माहे ऑगस्ट नोव्हेंबर लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी रुपये एक हजार सातशे ब्याण्णव कोटी इतका निधी वितरित करण्याची बाब विचाराधीन होती. म्हणजेच माहे एप्रिल जुलै या अंतर्गत पहिला हप्ता हा लाभार्थ्यांना वितरित करण्यात आला होता आणि नमो शेतकरी योजना सन्मान निधी योजनेअंतर्गत दुसरा हप्ता म्हणजेच माहे ऑगस्ट ते नोव्हेंबर लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी एक हजार सातशे ब्याण्णव कोटी इतका निधी लागणार होता आणि ती विचार वितरित करण्याची बाब ही विचाराधीन होती शासनाकडे आणि याला अनुसरूनच हा शासन निर्णय आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत दुसरा हप्ता माहे ऑगस्ट ते नोव्हेंबर लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी रुपये एक हजार सातशे ब्याण्णव कोटी इतका निधी वितरित करण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे. म्हणजे शासनाने नमो शेतकरी योजनेच्या दुसऱ्या हप्त्यासाठी एक हजार सातशे ब्याण्णव कोटी इतका निधी जो आहे तो वितरित करण्यात मान्यता दिलेली आहे. त्यामुळे नमो शेतकरी योजनेसाठी आता निधीसुद्धा आलेला आहे आणि हा दुसरा हप्ता वितरित होण्याचा मार्गसुद्धा सुकर झालेला आहे, मोकळा झालेला आहे. त्यामुळे लवकरच नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. याचबरोबर नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता जर तुम्हाला मिळवायचा असेल विना अडथळ्याचा, तर काही अटी व नियमांची पूर्तता तुम्हाला केली पाहिजे. या संदर्भातला व्हिडिओ आपण यापूर्वीच आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. त्याचा आय बटनवर लिंकसुद्धा आहे आणि स्क्रीनवर त्याचा स्क्रीनशॉटसुद्धा तुम्हाला दिसत आहे. तो व्हिडिओ एकदा बघा. आपल्या अटी नियमांची पूर्तता असेल तर काळजी नसावी, नसेल तर ती नेमकी करून घ्या. म्हणजेच तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता मिळण्यास कोणतीही अडचण येणार नाही. म्हणजेच त्या अटी व नियमांची पूर्तता असेल तर तुम्ही पात्र असाल आणि पात्र लाभार्थ्यांनाच नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता मिळणार आहे. तर अशा प्रकारची हा जी आर होता आणि या जी आरच्या डिटेल्स होत्या. तुम्हाला हा जी आर कसा वाटला, त्याचबरोबर हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजे इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.